पावसाचं पाणी कोसळत राहतं. पावसाचं पाणी कोसळत राहतं, आठवणीही वाहत राहतात. पावसाचं पाणी कोसळत राहतं, आठवणीही वाहत राहतात एका मागून एक. चित्रपटच उभा राहतो जगून गेलेल्या आयुष्याचा. पावसाचं पाणी कोसळत राहतं, आठवणीही वाहत राहतात एका मागून एक. चित्रपटच उभा राहतो जगून गेलेल्या आयुष्याचा. आठवणी, आठवणी आणि नुसत्या आठवणी. आठवणी, आठवणी आणि नुसत्या आठवणी. कुणास ठाऊक, कुणास ठाऊक कधी पण आपणही आठवण म्हणूनच राहू कोणाच्या तरी मेंदूच्या कोंदणात. कुणास ठाऊक कधी पण आपणही आठवण म्हणूनच राहू कोणाच्या तरी मेंदूच्या कोंदणात. पण आठवणींना आठवणींचे धुमारे का फुटतात? पण आठवणींना आठवणींचेच धुमारे का फुटतात? साहजिकच आहे, मोड आलेल्या बीतून तेच झाड उगवतं. मोड आलेल्या बीतून तेच जा झाड उगवतं. पण आठवणींना आठवणींचेच धुमारे का फुटतात? पण आठवणींना आठवणींचेच धुमारे का फुटतात? साहजिकच आहे, मोड आलेल्या बीतून तेच झाड उगवतं जे बी मध्ये असतं. साहजिकच आहे, मोड आलेल्या बीतून तेच झाड उगवतं जे बी मध्ये असतं. पुन्हा त्या झाडालाही फळे लागली तरी त्याच बिया जन्माला येतात. पुन्हा त्या झाडालाही फळे लागली तरी त्याच बिया जन्माला येतात. कुणास ठाऊक, कुणास ठाऊक सीडलेस फळांसारख्या काही आठवणी असतीलही सीडलेस. कुणास ठाऊक सीडलेस फळांसारख्या काही आठवणी असतीलही सीडलेस.
जाऊ दे ना, जाऊ दे ना. बघ पावसाची पुन्हा जोरदार सर आली ए, पण तुझी आठवण वाहून नाही गेली.